यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून सोलापुरात आलेल्या वाघानं दोन गायींच्या वासराची शिकार केली आहे. तसंच वाघानं आपला मोर्चा आता उत्तर बार्शीकडून वैराग भागाकडे वळवला आहे. यामुळे वैराग परिसरातील लोकांचे धाबे दणाणले आहेत. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. उत्तर बार्शी भागात वाघ आणि बिबट्यानं वेळोवेळी हल्ले करत दहशत माजवली. आता पट्टेरी वाघानं वैराग भागातील गावांकडे आपला मोर्चा वळवल्याचं दिसून येत आहे. वाघानं मुंगशी गावातील रामेश्वर कुरुंद यांच्या दोन गायींच्या वासरांवर हल्ला केलाय. वैराग भागात वासरांवर हल्ला केल्याची घटना पहिल्यांदाच घडली आहे. काही दिवसांपूर्वी चारे येथे गाभण गायीवर वाघानं हल्ला करून त्याला ठार केल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आता रामेश्वर कुरुंद यांच्या गायीच्या वासरांवर हल्ला केल्याचं समोर आलं आहे. रामेश्वर कुरुंद यांचा मुलगा राहुल कुरुंद हा शेतामध्ये सकाळी गायीची धार काढण्यासाठी गेला होता. तेव्हा त्याला प्रथम एक गायीचं वासरू मृतावस्थेत दिसून आलं. आसपास पाहणी केल्यानंतर काही ठसे दिसून आले. त्याच्या थोड्याच अंतरावर दुसरं वासरू देखील हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्याचं दिसलं. घटनास्थळी वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भेट दिली आहे.